SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शतकोत्तर सुवर्ण जयंती महोत्सवानिमित्त तहसील कार्यालय चंदगड व सर्व प्रशासकीय विभाग चंदगड यांच्या वतीने पूर्ण सप्ताह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याची सुरुवात दिनांक 25/6/2024 पासून करण्यात आली. दिनांक 25/6/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन झाल्यानंतर शाहीर श्रीपती कांबळे यांचा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे जीवनावरील पोवाडा व नवनाथ शिंदे यांचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे कार्य याबाबत व्याख्यान आयोजित केले होते. दिनांक 26/6/2024 रोजी सकाळी राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून तहसील कार्यालय चंदगड ते छत्रपती शिवाजी महाराज चौकातून बाजारपेठेमधून संभाजी महाराज चौकातून पंचायत समिती चंदगड येथेपर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. धनंजय विद्यालय नागनवाडी यांच्याकडून झांज पथक व उर्दू शाळा चंदगड यांच्याकडून छत्रपती शाहू महाराज यांची वेशभूषा करण्यात आलेली होते. तसेच कन्या विद्या मंदिर चंदगड, कुमार विद्या मंदिर केंद्रीय शाळा चंदगड, माडखोलकर हायस्कूल, रवळनाथ विद्यालय चंदगड यांनी शोभायात्रेमध्ये सहभाग घेण्यात आला होता. शोभाफेरीनंतर शिरगाव येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सर्व शासकीय विभागांचे कार्यालय प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. तसेच विविध शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते.